पुण्यात रात्री उघड्यावर हातात कोयता घेऊन हॉटेल चालकाला धमकावून लुटण्याच्या ताज्या प्रकरणानं शहरातील कायदा सुव्यवस्थेवरती गंभीर प्रश्नचिन्ह हे उभं राहिले. social मीडियावर या घटनेवरती तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. विरोधक आणि नागरिकांनी मुख्यमंत्री यांच्यावरती थेट निशाणा साधत विचारले की रात्रंदिवस पुण्यात कोयता गँग दहशत माजत असताना सरकार काय करत आहे? 4-5 गुंडांना पकडून बॅनरबाजी करण्यापलीकडे नेमकी कारवाई कुठे दिसते? अलीकडे घडलेली कोयता धाक ही दाखवून लुटण्याची घटना एकटी नाही तर सलग घटना घडत आहेत असा नागरिकांचा आरोप आहे. कायदा सुव्यवस्थेचे 12 वाजलेत. पुण्यामधील अनेक भागात रात्री कोयता गँगची दहशत असल्यानं स्थानिक सांगत आहेत. नागरिकांचा थेट प्रश्न आहे की पुणेकरांनी अजून किती दिवस भीतीत राहायचंय? टीकाकारांनी मुख्यमंत्र्यांच्यावरती कठोर शब्दात टीका करत विचारले की पुण्यात गुन्हेगार रस्त्यावरती फिरत आहेत आणि सरकार कोणती पावलं उचलणार आहेत? भयमुक्त पुण्यासाठी तातडीच्या उपाययोजना होणार की फक्त निवडणुकीप्रसंगी फोटो सेशन? पोलीस प्रशासनाला योग्य ती कडक निर्देश देणं महत्त्वाचं आहे. अशी परिस्थिती तर तीही नाही आहे. सरकारकडून याबाबत अद्याप ठोस प्रतिक्रिया न आल्यानं नागरिकांमध्ये नाराजी वाढली आहे. विरोधक आणि सामाजिक कार्यकर्त्यांचं मत आहे की सरकारने कायदा सुव्यवस्था सांभाळण्याबाबत गंभीरता दाखवली नाही तर गुंडांचं मनोबल वाढेल आणि पुण्याची ओळखच धोक्यात येईल. पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीमुळे निर्माण झालेल्या भयग्रस्त वातावरणावरती त्वरित नियंत्रण आणावं अशी सर्वसामान्य पुणेकरांची मागणी असून आता सरकार कोणती ठोस पावलं उचलतंय याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे.